नमस्कार मंडळी. काल काय झालं मंडळी माहिती आहे का? चिंगीला आहे ना, चिंगीला फोन आला बरं का तिच्या मैत्रिणीचा. ए, किती वाजता आलतं का? नाही, ती बोलत होती ना, ती मला म्हणत होती तुम्ही दाजी असं करू नका बा. म्हटलं आता केल्याशिवाय पर्याय नाही मला. म्हटलं किती वाजता आलता फोन?
काय आला?
तर मंडळी तिची मैत्रीण काय म्हणते माहिती आहे का? तर म्हणे माझी मैत्रीण आहे ना माझी, म्हणजे हिला म्हणत होती का माझी मैत्रीण गरीब गाय म्हणे, गरीब गाय. आईला गरीब गाय म्हणे, गरीब गाय. आता मला सांगा मंडळी, ही गरीब गाय असते, हिला गोट्यात बांधायचं ना, आपल्या गळ्यात कायला बांधलं काय माहिती? होती गरीब गाय, ते गोट्यात बांधायला पाहिजे नव्हतं ना, आपल्या गळ्यात कायला बांधलं राव घेणं देणं.
तुम्ही कशाला आले तिकडं? तुम्ही कशाला आले गोठ्यातले गाय न्यायला?
आयला.
तुम्हाला तर फक्त काही कारणच लागत आहे.
असं असंच म्हणतात राव, गरीब गाय म्हणून. गरीब गाय लय मारतात बरं का, पण दिसते तसं ते अवतारवर नाही जायचं मंडळी. चालू आहे दानका.
काय मिठाचा डबा दे इकडं.
त्याला काय कळत ग तुझ्या म्हणे आडबंग घेते बी. तर बघा मंडळी, आपलं चालूच असतं असं किरकोळ किरकोळ घरात भांडणं. बायको सोबतच करतो मी, दुसऱ्या सोबत करायला गेलो तर हिला राग येतो, म्हणून मी कोणासोबत नाही करत. मी करायला गेलो तर लोकांवर करतो जरा प्रँक. हिच्या मैत्रिणीसोबत दोनदा तीनदा केला मी, हिला पटलं नाही प्रँक. असं बोलायचं होतं मला जरा त्यासोबत पण.